नववर्षाच्या मुहूर्तावर, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अतिशय चांगला निर्णय आहे, अतिशय चांगला निर्णय मला वाटतं राजसाहेबांनी या ठिकाणी घेतलेला आहे.
हो. हं.
त्यांच्या मनापासून आम्ही या ठिकाणी आभार मानतो, या निर्णयाचं स्वागतही करतो.
हं.
आणि मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी सांगितलं की मोदीजींसाठी, मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, कारण या देशाला महासत्ता होताना त्यांनाही बघायचं आहे, विश्वगुरू होताना त्यांनाही बघायचं आहे, आणि म्हणून अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतला.
हो. हं.
कारण आपण बघितलं की मागच्या काळामध्ये अगदी 200 मतांनी, 100 मतांनी, 500 मतांनी सुद्धा जागा पडलेल्या आहेत.
बरोबर. हं.
त्यामुळे हे मतांचं विभाजन होऊ नये, आम्ही समविचारी आहोत आणि म्हणून त्यांनी हा घेतलेला निर्णय हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि त्याचं आम्ही स्वागत करतो आणि खरं राजसाहेबांचे मी तर मनापासून आभारही मानतो.
हं. हं. अगदी. गिरीशजी, खरं तर खंबीर नेतृत्वाची गरज देशाला आहे म्हणून मी मोदींना पाठिंबा दर्शवतो असं त्यांनी म्हटलंय. एक नवा मित्रपक्ष मनसेच्या रूपाने जोडला गेलाय, त्यामुळे किती फायदा होऊ शकतो या निवडणुकीमध्ये?
बरोबर, निश्चित मोठा फायदा होईल. राजसाहेबांचे फॉलोअर मोठे आहेत, त्यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे आणि म्हणून त्याचा फायदा या ठिकाणी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात होईल, कारण आम्ही समविचारी आहोत, मतांचं विभाजन होणार नाही, हा त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं. हां.
आणि खरंच या निवडणुकीमध्ये आता पुन्हा एक वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळेल.
हां. हां. अगदी. धन्यवाद गिरीशजी, सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी.